जय जय रघुवीर समर्थ. या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत स्वामी समर्थांचे प्रेरणादायी विचार आणि जीवन बदलणारी शिकवण. स्वामींच्या शब्दातून आपल्याला मिळते धैर्य, श्रद्धा आणि आत्मविश्वास. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, share करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. स्वामी समर्थ सांगतात, आपल्या जीवनात यश हवा असेल तर त्यासाठी मेहनत, संयम आणि श्रद्धा हे तीन आधारस्तंभ आहेत. स्वामी सांगतात, कर्म करा निश्चयाने आणि फळ सोडा माझ्या हाती. आपण कितीही मोठी योजना आखली, प्रयत्न केले तरी अंतिम निर्णय हा दैवी शक्तीकडे असतो. म्हणून कधीच निराश होऊ नका. संकटे आली, अडथळे आले तरी ती आपल्याला मजूर बनवायला आलेले असतात. स्वामी समर्थ म्हणतात, संकट म्हणजे शिक्षा नाहीत, ती अनुभव देणारी गुरुकिल्ली आहे. म्हणूनच प्रत्येक प्रसंगाकडून काहीतरी शिका. जीवनात खरी श्रीमंती म्हणजे पैसा नाही, तर समाधानी मन, प्रेमळ कुटुंब आणि भक्तिभावाने जगलेलं आयुष्य. स्वामींवर विश्वास ठेवून पुढे चालत रहा, कारण स्वामींचे नाव घेतल्यावर कोणतीही भीती जवळ येत नाही. लक्षात ठेवा, श्रद्धा आणि सबुरी या दोन गोष्टी जिथं आहेत तिथे स्वामी समर्थ नक्कीच आपल्यासोबत असतात. श्री स्वामी समर्थ.